नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आता उन्हाळ्याच्या दिवस तर चालूच आहेत आणि उन्हाळा पण संपत आला आहे, पण आमच्या खारवड्या बाकी होत्या. तर आईने ना आज मस्त बाजरीच्या खारवड्या बनवल्यात. तर इथे आम्ही घरीच बाजरी मस्त स्वच्छ धुवून निसून घेतली आणि आईने घरी अगदी पारंपरिक पद्धतीनं ती जात्यावर दळली. आता काय करतात की बाजरी धुतली की ती गिरणीवरून दळून आणतात, पण आम्ही तसं नाही केलं यावेळेस. आईने घरीच जात्यावर दळली दळली होती आणि मग त्याच्यामध्ये लसूण टाकतात. लहान मुलं होते मदतीला, त्यांच्या हाताने मी ते लसूण सोलून घेतला आणि मस्त आदल्या दिवशी प्रिपरेशन झाली होती दळून वगैरे बाजरी. आणि नेक्स्ट डे सकाळी ऊन व्हायच्या अगोदर आम्ही चूल पेटवली. मग पातेल्यामध्ये तेल घातलं, जिरे, लसूण आणि मिरची पावडर हे सगळं मिक्स केलं. लसूण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला. एवढा खमंग वास येत होता त्या लसणाचा आणि जिऱ्याचा खूपच. आणि त्या पातेल्याला मस्त पांढरी माती लावली होती, जेणेकरून ते पातेलं जास्त करपणार नाही आणि जे आगीच्या धुरानं ते काळं देखील होणार नाही. त्यामध्ये मिरची पावडर घातली, तुम्ही आवश्यकतेनुसार घालू शकता. आम्ही कमी तिखट केले होत्या खारवड्या, तर असं करून आम्ही त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली आणि थोडी थोडी करून टाकली, जेणेकरून ती चांगली भाजली जाईल. एकदा का सगळं साहित्य भाजलं चांगल्यापैकी तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. हे पाणी तुम्ही जास्त पण टाकू शकता. जेव्हा आपण ह्याच्यामध्ये ज्या बाजरीच्या आपल्या कण्या आहेत त्या टाकल्यावर जर पाणी कमी पडलं तर ते आपण परत यूज करू शकतो, त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे. आता पूर्ण पाणी टाकून झालं आहे. आता याला आधण येईपर्यंत आपल्याला वाट बघायची. झाकून ठेवून झालं होतं आणि मस्त पाणी वाफाळलं होतं. एकदा खळखळ उकळी आली की त्याच्यामध्ये कण्या टाकायला आपल्याला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण ह्याच्यामध्ये कण्या टाकू तेव्हा त्या हळूहळू अगदी आपण बेसन हलवतो त्या पद्धतीने टाकायचा, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि गाठी राहणार नाहीत, त्याच्यामुळे ते शिजणार नाही. असं करून हळूहळू आपल्याला पूर्ण जो कण्या आहेत त्या पूर्ण शिजून घ्यायच्या. शिजल्यावर अशा दिसतात, त्या पण चांगल्या हलवून घ्यायच्या. म्हणजे <clears throat> जी काडी असते किंवा जे चमचा तुम्ही यूज करणार असाल तो अगदी बुडापासून वर काढायचा आणि ते शिजून घ्यायचं आहे. शिजून झाल्यावर ते असं सुकू द्यायचं. अशा प्रकारे कण्या दिसतात सुकल्यावर. आणि जेव्हा आपल्याला घालायच्या तेव्हा आईने दोन पराती घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये ते निऊ घातलं होतं, थंड व्हायला ठेवलं होतं. थंड झाल्यावर ह्याच्या ह्याच्याबरोबर तिळं घेतले होते. काही जण विदाऊट तीळ देखील करतात, आम्ही तिळं लावले होते. तिळं लावण्याची पद्धत अशी आहे की हातावर भाकरीसारखं थापायचं आणि त्यावर तिळं लावायचे आणि मग खारवड्या घालायच्या. तर अशा पद्धतीने आईने खारवड्या घातल्या होत्या, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे कशा खारवड्या घालतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आमच्या भरपूर खारवड्या घालून झाल्या होत्या. एक दोन दिवस वाळल्यानंतर खारवड्या काही अशा प्रकारे दिसतात, काळसर होतात ब्राऊन कलरच्या आणि खायला खूप छान लागतात. खरं पुन्हा एकदा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.